शेतकऱ्यांसाठी बारा सप्टेंबरच्या thalak Batmya. तसेच चॅनलवरती नवीन आला असाल तर असेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिपावसाने मोसंबी व फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर मराठवाड्यातील बागांमध्ये चाळीस ते पन्नास टक्क्यांचा फटका बसला आहे. पांढऱ्या सोन्याला गुलाबी अळीचा डंख, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका. तर राज्यामध्ये साडेचार लाख एकरवर कपाशीची लागवड झाली आहे. तर यावर उपाय म्हणून एकरी आठ फेरोमोन ट्रॅपची आवश्यकता आहे. एफ पी ओचे प्रकल्प अहवाल स्मार्टकडे मंजुरीच्या प्रतीक्षेत. खानदेशातील शेतकरी कंपन्यांची उद्योग उभारणी अधांतरी. मृत शेतकऱ्याच्या कर्ज खात्याला वारसाची नोंद केली जाणार. प्रोत्साहन anudan मिळण्याचा मार्ग मोकळा. आता मृत व्यक्तीच्या अनुदानासाठी कुठलीही अडचण येणार नाही. चाळीसगावात एकाच आठवड्यात कांद्याच्या दरात दोनदा उसळी. चार हजार चारशे ते चार हजार एकशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल दर. उन्हाळी कांद्याचा हंगाम संपण्याच्या स्थितीवर असतानाही दरात मोठी वाढ. शेतकरी मोठ्या आनंदात. मका आयात निर्यातीपेक्षा जास्त, तर गतवर्षी मक्याची दहा लाख टनांपेक्षा जास्त आयात. मराठवाड्यात यंदा सहा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्क्यांपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. नांदेड आणि परभणीमध्ये अद्याप सरासरी पाऊस पूर्ण झालेला नाही, तर संभाजीनगरमध्ये सर्वाधिक एकशे सोळा टक्के पाऊस पूर्ण झाला आहे. गौराई पूजनास एक हाराची जोडी एक हजाराच्या पुढेच. बंगळुरू येथे होते आकर्षक फुलांची आवक. असेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.